मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये मी लांबलचक मोठा पारंपरिक उखाण्यांचा भाग 4 घेऊन आलेली आहे. तर हा उखाणा पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर पारंपरिक उखाण्याला सुरुवात करूया. ताडफाड रामफळाचं झाड, पंढरपूरची करते वारी, चांदीच्या चौकटी सोन्याचं कवाड. उघडून पाहते आत काय काय तरी, साळी अंजिरीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. चिरेबंदी वाडा, ठाणबंदी घोडा, कमरेवर गोफ, चालण्याचा झोक, मी चालले ठासून मला आले हसू, मी हसले गालात मला पुसलं रंगमहालात. तुझा महल कोणता, अख्खनची वाडी की दख्खनची वस्ती? चप्पलवर लुगडं निसती, चंद्रकोर साडी तिचे रुईफुली काठ, चंद्रकोर साडी तिचे रुईफुली काठ, घोड्यावर बसले देऊळ घाटात. देऊळगावचा अडकित्ता, जालन्याची ढवळी सुपारी, खरेदी केली औरंगाबादच्या वाण्यानं. मेहकरची पिशवी, चिखलीच्या शिंप्याने शिवली नादाची डबी. गाडी कोकणात उभी, गाडी झाली चकणाचूर, दोन्ही नद्यांमध्ये बाळापूर. बाळापूरला सोन्या चांदीच्या पेठा, शेगावला पाण्याचा तोटा. बाळापूरला सोन्या चांदीच्या पेठा, शेगावला पाण्याचा तोटा. पुण्याची खारीक, मेहकरला कायदा बारीक. शिंदेशाही तोडे त्याला दोन्हीकडून दोन राजहंस पक्षी. टिंबटिंबरावांचं नाव घेते चंद्र सूर्य साक्षी.